तिकडे छत्रपती Sambhajinagarमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पाणी प्रश्न गंभीर बनलाय. अशात छोट्या छोट्या तांत्रिक अडचणींमुळे पाण्याचा खंड वाढत चाललाय. त्यामुळे आज स्वतः मनपा आयुक्त हे सकाळीच घराबाहेर पडले आणि पाणी प्रश्न संबंधित येणाऱ्या अडचणी त्यांनी जाणून घेतल्यात. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मोसीन शेख यांनी.
दिवसांपासून छत्रपती Sambhajinagarमध्ये पाणीचा प्रश्न गंभीर बनला आहे आणि पाईपलाईन जुनी झाल्यामुळे अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या ज्या आहेत तर पाईपलाईन फुटण्याच्या घटना समोर येतात आणि त्यामुळे पाणी प्रश्न जो आहे तर तो गंभीर बनत चालला आहे. अशात आता या सगळ्या गोष्टींकडे मनपा आयुक्तांनी लक्ष दिलेलं आहे. स्वतः सकाळी सहा वाजता ते घराच्या बाहेर पडले आहेत. अ, सर, काय परिस्थिती आहात, पाण्याच्या अडचणी येतात आणि तुम्ही स- सकाळी सकाळी येऊन पाणी करता?
आज अ, भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाचा अत्यंत महत्वाची जी स्कीम आहे अमृत, त्या अंतर्गत अ, देशातला सर्वात मोठा पाईपलाईन योजना आपल्या शहरामध्ये चालू आहे आणि आता ह्या या योजनाच्या अंतिम टप्प्यावर येऊन अ, आपण थांबलो आहे आणि काही अ, किरकोळ किरकोळ गोष्टीमुळे अडथळा येतोय. इथं जे मी सकाळी पाहणी केलो, अ, इथं जे किरकोळ जे प्रॉब्लेम्स आहे त्याला इंटर डिपार्टमेंटल कोऑर्डिनेशन इश्यूज आहे, जसं हायवेच्या क्लिअरन्सेस आहे, मग तसंच पीडब्ल्यू डीची त्याला परमिशन्स आहे, तो त्या सर्व लोकांना घेऊन येऊन जे शेवटचे जे टप्प्याचा जे त्याच्यामध्ये थांबून आहोत त्याला ओलांडून आपण लवकरात लवकर शहराला पाणी पुरवठा देण्याचा आपले नियोजन आहे. कारण गत एक महिन्यापासून नऊशे एम एमचा पाईपलाईन थांबल्यामुळे शहरामध्ये जे पाणी टप्पा जे आहे ते वाढलेले आहे. ज्या ठिकाणी पाच दिवस आहे त्या सात दिवस झाला, सातच्या दहा दिवस झाला, असं अ, लोकांना ह्या उन्हाळ्यामध्ये पाणीचं जास्तीत जास्त पाणी कसे मिळता येईल या अनुषंगाने जे किरकोळ प्रॉब्लेम्स आहेत ते पूर्ण करण्याकडे आपला मानसिकता आहे.
तर ते पाणी प्रश्न गंभीर बनत चालला, याला छोट्या छोट्या गोष्टी अ, या आहेत तर अडथळे असतात आणि ते दूर करण्यासाठी प्रयत्न केले तर हा पाणी प्रश्न म्हणजे दिवस कमी होऊ शकतो.
हा, नक्कीच. असे किरकोळ किरकोळ प्रॉब्लेम्समुळे आपण जे नवीन योजनाच्या पाईपलाईननी जे सर्व शहरामध्ये, शहराच्या सोबतच पस्तीस गावामध्ये आपण जे पाणी पुरवठा करायचे आहेत ते असे किरकोळ प्रॉब्लेम्स आता आम्ही जे निश्चित केलेले आहेत.
स्वतः फील्डवर जाऊन सकाळी अ, जे आहे तर आयुक्त हे रस्त्यावर उतरलेले आहे आणि या छोट्या छोट्या गोष्टी पाहून या सगळ्या दूर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, एनडीटीव्ही, छत्रपती Sambhajinagar.